नाशिकमध्ये चार एप्रिलला होणार ग्लोबल एज्युकेशन फेअर, परदेशी शिक्षणासाठी मोफत मार्गदर्शन. स्टडी स्मार्टच्या वतीने नाशिकमध्ये चार एप्रिल रोजी ग्लोबल एज्युकेशन फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. हा फेअर विशेषतः त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे परदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहतात, पण प्रवेश प्रक्रिया, छात्रवृत्त्या, आर्थिक व्यवस्थापन आणि निवास व्यवस्था यासारख्या बाबींमध्ये त्यांना अडचणी येतात. हा फेअर नाशिकच्या पलाश हॉल, गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, श्रद्धा पेट्रोल पंपाजवळ, कॉलेज रोड येथे दुपारी दोन ते सायंकाळी सहा या वेळेत आयोजित केला जाणार आहे. विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांसाठीही प्रवेश पूर्णपणे मोफत असेल. स्टडी स्मार्टचे नाशिक मॅनेजिंग डायरेक्टर श्रेयश महाजन यांनी सांगितले की या फेअरमध्ये U K, U S A, Germany, Dubai आणि अन्य देशातील पंचवीसहून अधिक नामांकित विश्वविद्यालयाचे प्रतिनिधी उपस्थित राहतील. विद्यार्थी त्यांच्याशी थेट संवाद साधू शकतात आणि योग्य अभ्यासक्रम, प्रवेश प्रक्रिया, छात्रवृत्ती व करिअर संधीविषयी माहिती मिळवू शकतात. याशिवाय विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यशाळांचे आयोजन करण्यात आले आहे, जसे की छात्रवृत्ती आणि आर्थिक सहाय्य, सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी प्रवेश संधी, स्पॉट ऑफर आणि I E L T S छूट, परदेशात शिक्षणानंतर नोकरीच्या संधी. तज्ज्ञ काउन्सलर्स मोफत मार्गदर्शन देतील, जेणेकरून विद्यार्थ्यांना योग्य निर्णय घेता येतील. विद्यार्थ्यांना या सुवर्णसंधीचा लाभ घ्यायचा असल्यास त्वरित नोंदणी करावी. त्यासाठी H T T P S tinyurl dot com R B B V nine F E Y या लिंकवर जाऊन नाव नोंदणी करता येईल किंवा अधिक माहितीसाठी एकोणनव्वद छापन्न त्रेपन्न चोपन्न पंचेचाळीस आणि चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा.
युनिव्हर्सिटी ऑफ जॉन हॉपकिन्स झालं युएसची, world ranking twenty nine thirty म्हणजे एकोणतीस तीसच्या आसपास येतं. सो याच्यामध्ये विद्यार्थी जे आहेत ते ह्या सगळ्या युनिव्हर्सिटीजला वन टू वन भेटू शकतात. अ, त्यांचे डाऊट्स, त्यांचे प्रोफाईल आहे, त्यांची अनालिसिस ते त्याच्यात करू शकतात की मी ॲज अ विद्यार्थी त्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी लायक आहे का, म्हणजे माझं प्रोफाईल बसतंय का त्यांच्या रिक्वायरमेंटमध्ये, हे directly front to front university सोबत ते बोलू शकतात. याच्या व्यतिरिक्त आता आम्ही त्यांच्यामध्ये त्या फेअरमध्ये, ग्लोबल एज्युकेशन फेअरमध्ये स्टुडंट्सला कोणती कोणती मदत करणार आणि काय काय आम्ही त्यांना प्रोव्हाइड करणार हे सगळं सांगतो. सो पहिले स्टुडंटचं प्री काउन्सिलिंग होणार. प्री काउन्सिलिंग मध्ये स्टुडंटला त्यांचं पूर्ण प्रोफाईल बघितलं जाणार, त्यांचे मार्क्स किती आहेत, बॅकलॉग्स किती आहेत. या सगळ्या प्रोफाईल अनालिसिस झाल्यानंतर ज्या बाहेर युनिव्हर्सिटीज येणार आहेत, पंचवीस प्लस रँक युनिव्हर्सिटीज चार वेगळ्या देशांमधनं, ह्या युनिव्हर्सिटीज तुम्ही तुमच्या प्रोफाईलनुसार कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुमचा कोर्स आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीत तुम्ही भेटलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही त्यांना प्री काउन्सिलिंगमध्ये सांगितल्यानंतर ते जाणार युनिव्हर्सिटीजकडे. एकदा ते युनिव्हर्सिटीजकडे गेले, ते वैयक्तिक युनिव्हर्सिटी सोबत बोलू शकतात बसून. असं नाही की आपण एक ग्रुपमध्ये घोळका घेऊन मग त्यांना so one to one.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.